नमस्कार, Anuprita's Kitchen आपले स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे बेसन लाडू, ते पण बिना पाकाचे. अगदी झटपटीत होतात आणि खमंग होतात. तुम्हाला मी आता दाखवते. बघा, याप्रमाणे हे लाडू बनतात. अतिशय टेस्टी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर नवीन सबस्क्रायबर असाल तर माझ्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. Thank you.
तुम्हाला सुद्धा बेसन लाडू अगदी परफेक्ट बनवायचे आहेत का? तर माझी रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचे लाडूसुद्धा अगदी परफेक्ट होतील आणि झटपट होतील. ही रेसिपी अगदी झटपटीत असल्यामुळे लाडू दहा ते पंधरा मिनिटात अगदीच तयार होऊन जातात आणि तुम्ही बेसन लाडू हे कधीही खाऊ शकता. शिवाय आता समोर दिवाळी आलेली आहे, तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. अगदी झटपटीत होतात, त्यामुळे कुठलाही ताण उरत नाही. चला तर मग आता सुरुवात करूया. इथे कढईमध्ये मी एक वाटी मापानुसार तूप घेतलेलं आहे. आता तूप घातल्यानंतर व्यवस्थित ते तूप आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. तूप मेल्ट केलं की त्यामध्ये प्रमाणानुसार एक वाटी इथे बेसन घालायचं आहे. एक वाटी बेसन घातलं की लगेच आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि फास्टमध्ये ते व्यवस्थित ढवळायचं आहे, जेणेकरून कुठलेही इथे यामध्ये बेसनाच्या गुठळ्या तयार होणार नाही आणि व्यवस्थित प्लेन असं बेसन आपलं तयार होईल. आता हे आपल्याला प्रोसेस फक्त फास्ट करायची आहे, जेणेकरून आपलं मिश्रण हे व्यवस्थित असं परफेक्ट होईल. आता हळूहळू आपलं बेसन हे घट्ट होणार आहे. घट्ट झालं की हळूहळू ते शिजत आलं असं समजायचं. आता त्यानंतर आता हे घट्ट झाल्यानंतर ते बेसन ना अगदी पातळ असं तयार होऊन जातं आणि पातळ झाल्यावर त्यामध्ये गॅस पूर्ण लो करून त्यामध्ये आपल्याला इथे पिठी साखर घालायची आहे. प्रमाणानुसार एक वाटी बेसन तर एक वाटीच आपल्याला इथे पिठी साखर घालायची आहे, ज्यामुळे आपले जे बेसन लाडू आहे ते अगदी परफेक्ट होतील. आता हे पटापट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पिठी साखर त्यामध्ये व्यवस्थित जाईल आणि मिश्रण हे लगेच थंड होतं, म्हणून आपल्याला लो फ्लेमवरच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता अगदी घट्ट झालेलं आहे. आता इथे मी वेलची पूड घातलेली आहे. आता परत आपल्याला यामध्ये थोडंसं दोन चमचे मी इथे दूध घातलेलं आहे. दुधामुळे काय होतं, जो बेसन लाडू आहे तो अगदी दाणेदार आणि छान असा मऊसूत येतो. त्यामुळे आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. दहा ते पाच मिनिटं फक्त आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि तुमचं जर मिश्रण हे घट्ट होत आहे म्हणजेच अगदी परफेक्ट असं मिश्रण तुमचं हे शिजलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता किती छान असं घट्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता हे एका ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि आपल्याला हे सगळं गरम गरमच आपल्याला लाडू बनवायचे आहे. थंड झालं तर मिश्रण व्यवस्थित परफेक्ट होणार नाही आणि तुमचे लाडूसुद्धा व्यवस्थित बांधले जाणार नाही. गरम असतानाच आपल्याला हे लाडू बांधायचे आहेत. याप्रमाणे आपल्याला आवडत्या आकारात म्हणजेच लहान किंवा मोठा तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही लाडू बनवू शकता. चला तर मग आपला लाडू तयार आहे. तुम्ही बघू शकता याप्रमाणे लाडू बनवला तर अगदी छान असा आकार घेतो. तुम्ही बघू शकता लाडू आपला तयार झालेला आहे. तर आता गरम असतानाच आपल्याला यामध्ये तुम्ही काजू घालू शकता. असा काजू लावून घेतला की अगदी छान दिसायलाही छान. तुम्ही इथे पिस्तासुद्धा वापरू शकता. तर आता हे गरम असतानाच मी इथे काजू लावून घेत आहे. आपले लाडू हे अगदी तयार झालेले आहे. आहे ना अगदी झटपटीत रेसिपी. आता लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हे लाडू एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला पुढली रेसिपी कुठली पाहिजे आहे. अगदी झटपटीत होतात म्हणून ही रेसिपी खास तुमच्यासाठी आले आहेत. एकदम मऊसूत आणि कलर तर बघा, वाव, अगदीच छान. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. Thank you.